नाही, आज ही बैठक आपण झाली. एकूण शाळेत शिकत असलेल्या वयोगट नऊ ते अठरा सतरा ह्या ज्या प्राथमिक शाळेच्या आणि माध्यमिक शाळेच्या ज्या मुली आहेत त्यांची संख्या दोन लाखाच्या वर आहे जिल्ह्यातील. त्यांना आपण सी एस आर फंडातून दानशूर व्यक्तीकडून आणि वैद्यकीय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, इतर सगळ्या अधिकाऱ्यांची मदत करून आपण लसीकरणाची मोहीम हातामध्ये घेतलेली आहे आणि लस अतिशय सुरक्षित आहे. ही या लसीचा डब्ल्यू एच ओनी, I C M आरनी आणि अनेकांनी संशोधन करून ही लस विकसित केलेली आहे. मला वाटते ज्यावेळा ज- केंद्राचं बजेट मांडलं गेलं त्यावेळेसुद्धा निर्मला सीतारामजींनी सुद्धा याचा उल्लेख केला होता आणि परवासुद्धा आपल्या ज्या महिला बालविकास मंत्री आहेत आदितीताई तटकरे यांनी राज्यामध्ये लस टोचण्यासाठी आपण महत्त्वाकांक्षी प्रकल्प हातामध्ये घेणार आहोत असं सूचना केल्या आहे. आमच्या कॉल कागल तालुक्यातील मला वाटते रामनवमीपर्यंत आमचा कागल तालुका पूर्ण संपेल आणि कोल्हापूर जिल्हासुद्धा मेपर्यंत म्हणजे शाळा सुट्टी होईतोपर्यंत संपण्याचं आपलं नियोजन आहे.
शिंदेच्या शिवसेनेमध्ये
शाळा स्तरावर जर शाळा स्तरावर जर ही लस देण्यात येणार असेल, त्या सुरू होण्याच्या आधी करावं लागेल.
सुट्ट्या सुरू होण्यापूर्वी आणि ज्या शाळाबाह्य मुली आहेत त्यांनाही जवळजवळ तीस वीस वीस हजार आकडा आहे या जिल्ह्यातला, आम्ही त्यांनाही आणणार आहोत.
साहेब, विधानसभेमध्ये खरं तर प्रश्न विचारण्यासाठी अ, नेत्यांकडून, एजंटकडून अ, जे आहे ते अ, नेत्यांच्या एजंटकडून अ,
शिंदेच्या
प्रश्न उपस्थित करण्यासाठी पैसे दिले.
पैशाचा व्यवहार व्यवहार होतोय असं परिणय फुकेंनी खळबळजनक आहे तो आरोप केलेला आहे.
कुणाकडून?
नेत्यांच्या एजंटकडून लक्ष लक्षवेधी लावण्यासाठी पैसे
नेत्यांच्या
लक्षवेधी लावण्यासाठी पैसे दिले जातात अशा पद्धतीचा.
घेतले जातात. एजंटाची साखळी कार्यरत आहे असा आरोप परिणय फुकेंनी केला.
परिणय फुकेंनी केलेला आहे.
ठीक आहे, परिणय फुके हे भारतीय जनता पक्षाचे सत्तारूढ पक्षाचेच आमदार आहेत. त्यांनी काही जर पुराव्यानिशी केला असेल तर मला वाटते मुख्यमंत्री योग्य ती चौकशी करतील, विधान परिषदेचे, विधानसभेचे अध्यक्ष, सभापती याची चौकशी करतील.
एकनाथ शिंदेच्या एकनाथ शिंदेच्या आमदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे.
नगरविकास खात्याचा निधी आहे तो कमी दिला जातो, त्यामुळे.
त्या ठिकाणी दहा हजार कोटींच्या कामांना देखील त्या ठिकाणी कात्री या अर्थसंकल्पामध्ये लावलेली आलेली आहे असं त्या ठिकाणी आमदारांनी म्हटलेलं आहे. यातून सगळ्या विकास कामांना खीळ बसणार आहे.
नाही नाही, हे बघा, एकूण जी डी पीच्या तीन टक्क्यापर्यंतच आपल्याला अर्थसंकल्पामध्ये आपल्याला जो अर्थसंकल्पाचा जो भार आहे तो ठेवायचा असतो. आता त्यामध्ये सगळ्या डिपार्टमेंटची, म्हणजे माझ्यासुद्धा डिपार्टमेंटची वीस टक्के कपात ही झालेली आहे. या वर्षीचं बजेट सादर करणं आणि जाहीर करणं ही अर्थमंत्र्याच्या दृष्टीने अतिशय तारेवरची कसरत होती. अतिशय कौशल्यानं उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी ही पार केली असं माझं मत आहे. मला वाटतंय कुठलाही नवीन कर सामान्य माणसावर न लावता असलेल्या साधन सामुग्रीमध्ये त्यांनी हे बजेट सादर केलेलं आहे आणि मला वाटतं कुठलीही योजना बंद केलेली नाही.
या याच बजेटमध्ये अनेक याच बजेटमध्ये अनेक साखर कारखान्यांना देखील एक अनुदान दिलेलं आहे.
सर, सुधीर मुनगंटीवार सुधीर मुनगंटीवार
मात्र कोल्हापूरच्या विकासासाठी अगदी अ, अत्यल्प निधी आहे तो दिला गेल्याचं पाहायला मिळतंय. कसं पाहताय याकडे सर?
नाही, साखर कारखान्याने एन सी डी सीनं जे कर्ज दिलेलं आहे त्याला फक्त ठक आम्ही शासनाने दिलेलं आहे. आता कोल्हापूर जिल्ह्याला जे आश्वासन दिलेले आहेत ते निश्चितपणे आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, सुधीर मुनगंटीवार सुधीर मुनगंटीवार सध्या राज्याच्या विरोधी पक्षाची भूमिका पार पाडतात असे चित्र निर्माण झाले.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात तुमचा असा एक पाठी
काल देखील त्यांनी कर्जमाफीच्या विषयावरून सरकारला घरचा आहेर केला. याच्या आधी देखील त्यांनी सरकारच्या विरोधात वक्तव्य केले किंवा खडे बोल सुनावण्याचा प्रयत्न केलाय. कसं बघता एकूणच सुधीर मुनगंटीवार यांच्या सगळ्या
नाही, त्यांनी भाषणामध्ये सांगितलं मी लोकांच्या भावना मांडत असताना मी नाराज आहे असं तुम्ही कृपया हे करू नका. आणि त्याने वाटतं इंग्लिश हिंदी हिंदी शेरसुद्धा म्हटलेला आहे आणि त्याबद्दल त्याच्याबद्दल ते एक अतिशय अनुभवी, अतिशय सिनियर असे नेते आहेत, ते नाराज नाहीत, आपल्या भावना ते मांडतात.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात तुम्ही एक हजार शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ घेऊन त्या सहीचं निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले, काय आहे?
धनंजय
अहो, मुख्यमंत्री भाषण तरी ऐका, ते काय म्हणाले, मी आणि मुश्रीफ साहेब विमानतळावर पोचलो त्यावेळेला हजारो शेतकरी तिथं आम्हाला निवेदन घेऊन आलेले होते, असं त्याचं भाषण आहे. माझा शेतकऱ्यांच्या बरोबर मी आहे. आता शेतकरीच बदलणार असतील तर माझा नाईलाज आहे.
धनंजय मुंडे यांची जे मंत्री पद काढून घेतलं गेलं, त्यानंतर त्यांच्याकडची जी खाती होती ती अजितदादा आपल्याकडे ठेवणार आहेत अशा पद्धतीने चर्चा होती.
ठेवलेले आहेत.
अंतर्गत अंतर्गत वाद राष्ट्रवादीचा टाळण्यासाठी त्यांनी आपली आपल्याकडे सगळे
हे बघा, अशी ज्यावेळा परिस्थिती येते त्यावेळा जो मुख्य नेता असतो पक्षाचा आणि तो आपली खातं आपल्याकडे ठेवत असतो. यापूर्वीसुद्धा आपल्या जे आता सध्या जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाच सहा खाती होती, एकनाथ शिंदे साहेबांकडे पाच सहा खाती होती, आता दादाकडे तीनच आहेत. आता हे रिकाम झालेलं खातं कुणाला देणार? पुन्हा आता समजा ते जर निर्दोष झाले म्हणजे काय नाही झालं तर पुन्हा त्याला खातं द्यावं लागेल, त्याला मंत्रिमंडळ घ्यावं लागेल.
भुजबळ साहेबांची नाराजी दूर नाराजी दूर झाली आहे की नाही अजून?
शक्तीपीठला विरोध जो आहे तो शेतकरी
कारण काल बैठक अजितदादांनी घेतलेली आहे, त्या बैठकीला भुजबळ
ते जगन्नाथपुरीला गेलेले होते देवस्थानच्या दर्शनासाठी,
साहेब, खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळत नाही शेतकऱ्यांना, याच्यासाठी एका शेतकऱ्यांनी शासनाचा निषेध करत आत्महत्या केली.
ती काय मी माहिती घेतलेली नाही.
गोदावरी नदीचा गोदावरी
कुठं
दुग्ध विकास विभाग.
नाही. हे बघा, गाईचं दुधाचं ज्या ज्या वेळेला दूध उत्पादकांना फार मोठा फटका बसायला लागतो त्यावेळेला अनुदान दिलं जातं. बजेटमध्ये त्याची काही तरतूद करावी लागत नाही, त्या त्यावेळेला पुरवणी मागणी केली जाते. आतासुद्धा लाडक्या बहिणींना आम्ही पैसे दिले, ते कुठे बजेटमध्ये जाहीर झाले होते, ते नंतरच पुरवणी करून आपण दिले.
साहेब, शक्तीपीठ मार्गावरनं आज संजय राऊतांनी गंभीर आरोप केलेला आहे. या महायुतीच्या नेत्यांनी कॉन्ट्रॅक्टर लॉबीकडून निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर पैसे घेतलेले आहेत आणि त्यासाठीच हा सगळा शक्तीपीठाचा अट्टाहास चाललेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि आता तुमची नेमकी आता काय या संदर्भात भूमिका असेल?
नाही नाही, एक लक्षात घ्या की निवडणुकीपूर्वी काय घेतलेलं आहे काय नाही याची माहिती संजय राऊतना असेल तर त्यांनी पुराव्यानिशी जाहीर करावी. परंतु समृद्धी महामार्गामुळं राज्याचा किती मोठा विकास झालेला आहे याची अनेक वेळेला माहिती मंत्रालय म्हणजे आम्हाला विधानसभेमध्ये यापूर्वी दिली गेलेली आहे. आता शक्तिपीठ मार्गाला लोकसभेमध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांनी उमेदवार होते तिथं मतं कमी पडलेली होती. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मला दोन तीन ठिकाणी अडवण्यात आलेलं होतं. म्हणून मी प्रयत्न करून आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्याच नेते मंडळीने आपण कोल्हापूरची भूमी संपादनाची प्रक्रिया रद्द केली होती. त्यानंतर अचानकपणाने काही शेतकरी समर्थनासाठी पुढे येत आहेत. आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आपली जमीन द्यायचा का नाही द्यायचा. म्हणून मी एकदा म्हणालो होतो की आता शेतकऱ्यांनी ठरवायचं काय करायचं. आता पाचपट रक्कम दिल्यानंतर आणि जर शेतकरी तयार होणार असतील तर मग आम्ही लढ्यामध्ये पुढाकार घेऊन आम्ही जे केलेलं आहे याबद्दल आमचं आम्ही त्यांना विचारू इच्छितो, असं का केलं तुम्ही? आता समृद्धीच्या मार्गाला सुद्धा पहिल्यांदा विरोध होता, नंतर पाचपट रक्कम जाहीर केल्यावर समृद्धीला लगेच शेतकऱ्यांनी ती घेऊन रिकामं केलं. माझं मत आहे शेतकऱ्यांनी आज ठरवलं पाहिजे की जमीन द्यायची की त्याचा विरोध आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत.
साहेब, कोल्हापूरच्या केशवराव भोसले जळालं, अ, त्यानंतर परवाशी शेंडा पार्कमधल्या इमारतीला आग लागलेली आहे. जुन्या इमारती उद्ध्वस्त करण्याचं काही षडयंत्र चालू आहे का? का कश-, कशा पद्धतीने या संपूर्ण प्रकरण आहे?
नाही, शेंडा पार्कमध्ये जुन्या इमारत आता काय नाहीतच, म्हणजे आमच्या सगळ्या नवीनच आता आम्ही बांधतोय. आता बाकीची जी जुनी इमारत की काय केली त्याची मी काही माहिती घेतलेली नाही, मी माहिती घेऊन तुम्हाला सांगेन.
काल शक्तीपीठच्या संदर्भात एक मोर्चा मुंबईमध्ये झाला. मुंबईमध्ये मोर्चामध्ये जयंत पाटलांनी एक वक्तव्य केलं, माझ्यावर विश्वास करू नका, माझी काही गॅरंटी या संदर्भात घेऊ नका. काय याचा अर्थ?
नाही, ते जयंत पाटलांना विचारलं पाहिजे. एक मात्र गोष्ट ठळकपणानं माझ्या लक्षात आलेली आहे आणि तुमच्याही लक्षात आली असेल, विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला प्रचंड यश लाभल्यानंतर जयंत पाटील साहेबांचा नाराज आहे ते नक्की. मला एकदा ते नागपूरला बोलून त्यांनी दाखवलं होतं, मुश्रीफ साहेब माझं मन कशात लागत नाही असं ते म्हणाले होते.
कोणामुळे हे मत लागत नाही हा उल्लेख.
आता मला मला काय वाटतं की पाच वर्ष ही सगळं टिकवणं, पक्ष टिकवणं सत्तेत नसताना हे फार अवघड गोष्ट आहे. मला वाटतं त्यांना त्याची कल्पना आली आणि जाण आली असावी.
मन लागत नाही, मन होणार का मग?
आता ते त्यांना विचारलं बरं ना.
महाराष्ट्र प्रदूषण मंडळानं गोदावरीचं पाणी नाशिकमधलं पिण्यायोग्य आहे असा एक हा शेरा त्या ठिकाणी दिलेला आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून तिथल्या प्रदूषणाचा मुद्दा आहे. मात्र अशा पद्धतीचा शेरा दिल्यानंतर खरं तर अनेकांनी संताप व्यक्त केलेला आहे. एकीकडे दूषित पाणी दिसते तरी देखील अशा पद्धतीचे शेरे महामंडळातर्फे आहेत.
खरोखर याची माहिती मी काही घेतलेली नाही. फक्त माझ्या संबंधित विषय जरा विचारलं तर बरं होईल.
साहेब साहेब
मल्हार सर्टिफिकेशन.
आणि आणि त्याला जोडूनच साहेब की नितेश राणेंनी म्हटले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम मावळे नव्हते.
त्या म
मावळे नव्हते.
याबद्दल अजितदादांनी सुद्धा काल त्याचं वक्तव्याचा समाचार घेतलेला आहे. मी एकदा नितेश राणेंना भेटून याबद्दल सगळी कल्पना देणार आहे आणि त्यांना त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे.
साहेब, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती
इतिहासाचा अभ्यास करताय त्यांचा असं वाटतंय पण
नाही नाही हे बघा, पानसरे साहेबांचं पुस्तकच आहे याबद्दल, त्याबद्दलचं पुस्तक आहे. काल अजितदादांनी ते केलेलं आहे. नितेश राणे माझे चांगले मित्र आहेत, मी त्यांच्याशी चर्चा करेन.
मल्हार सर्टिफिकेशन बद्दल काय नेमकं?
नाही, त्याबद्दल त्यांनी जे म्हणले ते मल्हारवाल्यांनी विरोध केला आहे ना त्याला, त्या सगळ्या विषयावर मी एकदा नितेश राणे यांची चर्चा करणार आहे.
साहेब, राज्यभरामध्ये बनावट पनीर आहे ते मोठ्या प्रमाणावरती वापरलं जातं. खरं तर विधानसभेमध्ये सुद्धा काही आमदार आहेत ते घेऊन आले होते. कसं पाहता याकडे, काय कारवाई झाली वाटतं?
नाही, हे खरं आहे. आणि जे पनीर आहे ते फार बनावट केलं जाते, ते बनवलं जाते, विकलं जाते आणि लोक खातात. यासाठी आमचं जे फूड अँड ड्रग खातं आहे यांनी सतर्कता बाळगण्याची गरज आहे आणि अशा गोष्टींना पायबंद घालण्याची गरज आहे.
का
कागलच्या शाहू हॉलच्या जागेसंदर्भात आता काय पुढे निर्णय घेणार आहात किंवा अं, सगळा पुरा वाडा काय काय
काय प्रक्रिया
आता आता हे बघा, शाहू हॉल शंभर दीडशे वर्षापूर्वी नगरपालिकेच्या ताब्यात आहे. अनेक कार्यक्रम झालेले आहेत. मला वाटते विक्रमशिव राजे असताना सुद्धा कार्यक्रम घेतले होते. आता त्यांच्या पूर्वजांनी जी जागा दिलेली होती आणि आता जागा आपल्याला द्या असं म्हणणं कितपत उचित आहे. आणि मी त्यांना विनंती केली होती की बा या विकास यात्रेत सामील व्हा आणि फक्त आपली इस्टेट सांभाळणं किंवा हे आपलं काम नाही, शेवटी जनतेचं हित हे आपण काम जर समाजकारणामध्ये आपण राजकारणात लक्षच घातलं असेल तर समाजाचं हितही बघण्याची आवश्यकता आहे.
मुश्रीफ साहेब, काल काल कालच सीपीआर मध्ये एका डॉक्टरला मारहाण झाल्याचा प्रकार
साहेब, होळीचा सण आता आहे, मात्र
कुठं
घडलेला आहे. कालच सीपीआर मध्ये अपघात विभागामध्ये एका डॉक्टरला मारहाण झाल्याचा प्रकार घडलेला आहे.
आमच्या
अनेक वेळा असे प्रकार देखील घडत आहेत. कसं पाहता आणि काय कारवाई झाली पाहिजे?
डॉक्टरांच्यात असुरक्षिततेची भावना आहे.
नाही, यामध्ये आम्ही चांगले सिक्युरिटी गार्ड दिलेले आहेत, लगेच पोलीस स्टेशनची चौकी देत आहे. मी लगेच माहिती घेऊन त्याची कारवाई, योग्य ती कारवाई केली जाईल आणि डॉक्टरना संरक्षण दिलं जाईल.
फक्त होळी सण आहे, मात्र त्या ठिकाणी लाऊडस्पीकर स्पीकरचा मुद्दा त्या ठिकाणी पुन्हा पुढे केलेला आहे, त्याचे नियम केलेले आहेत. यावरतीच आदित्य ठाकरेंनी एक पोस्टवरून सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का म्हटलेलं आहे, कारण अनेक सणांवेळी ही बंधन असतात, मात्र आता ही हिंदूंच्या सणावरती केली.
आता त्याची काही मला माहिती नाही, परंतु स्पीकरबद्दल परवानगी काढणं हे पोलिसांची परवानगी असल्याशिवाय करता येत नाही. किती डिसेबल आहे हे सुद्धा सुप्रीम कोर्टानं निर्देश दिलेले आहेत, त्याप्रमाणे लावणं गरजेचं आहे.
तर महायुती सरकार आल्यानंतर कर्जमाफी एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देणार असं म्हटलं होतं जाहीरनाम्यात.
हे बघा, आम्ही अनेक अनेक वेळा आम्ही सांगितलेलं आहे, आम्ही लाडक्या बहिणींची फसवणूक करणार नाही आणि जाहीरनामा हा पाच वर्षासाठी आहे.
आता अजून एकवीसशे रुपये मिळाले नाही.
आम्ही योग्य वेळेला एकवीसशे रुपये करणार आहोत आणि योग्य वेळेला कर्जमाफी करणार आहोत.
साहेब
त्याची चिंता कुणी करण्याची गरज नाही, आम्ही ते योग्य वेळेला करणार आहोत.
साहेब शेवटचा प्रश्न, शाहू हॉलच्या जागेबाबत विरोधी पक्षाकडे आरोप दिसत आहेत. तो जागा तो घट उमेदवार आमच्या नावावर आणि ज्या कारणासाठी ती जागा दिलेली होती त्या कारणासाठी आता त्याचा वापर होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
शाहूवालचा होत नाही, शाहूवालचा होत नाही वापर.
काय काय नेमकं
पोलीस स्टेशन नाही तिथं, जिल्हा परिषद दवाखाना नाही तिथं. अहो शंभर दीडशे वर्षापूर्वी ठीक झालं, शाहू छत्रपती शाहू महाराजने दिलेल्या जमिनी काढून घेतल्या नाहीत, त्या धनगरांना दिलेल्या आहेत, दलितांना दिलेल्या आहेत. तो शाहू महाराज कुठं आणि हे कुठं?
त्याच्यावर काय न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे?
नाही आता न्यायालय, आता हे बघा, त्यांनी मागणी केलेली आहे, ते कोर्टात गेलेले आहेत, नगरपालिका कोर्टात गेलेली आहे, जनता कोर्टात गेलेली आहे. आणि कागलच्या विकासासाठी ती जागेची गरज आहे ना, फार म्हणजे पार्किंगसाठी जागा नाही आम्हाला, अनेक गोष्टी त्यातून करता येण्यासारख्या आहेत. आणि पूर्वी अनेक कायदे असे झालेले आहेत आणि निकाल झाले आहेत, शंभर शंभर वर्षे त्याचा कब्जा आहे, ते कधीच म्हणजे असं ताबा गेलेला नाही. ठीक आहे, आपण न्यायालयीन लढाई त्यांना अनेक वेळा विनंती करून सुद्धा ते ऐकणारच नसतील तर जनताच रस्त्यावर उतरेल आणि सांगेल.
पहिल्यांदा C M I त्यानंतर आता हे काय नेमकी परिस्थिती झालेली आहे असं वाटतं?
तुम्हाला सांगितलं ना, सदाशिवराव मंडलिक आमचे नेते कैलासवासी खासदार, ते म्हणायचे यांना सत्ता कशासाठी पाहिजे आहे, यांना स्वतःची इस्टेट वाचवण्यासाठी सत्ता पाहिजे आहे, समाजाच्या हितासाठी नको आहे, असं मंडलिक साहेब म्हणायचं आहे. ते मला तंतोतंत खरं आज वाटायला आलेलं आहे.